शरीराचे शिक्षण, संयम पाळा, वचन पाळा, संयम पाळा.
अंतर्गत अ, जो जागतिक एड्स दिन आपल्याला साजरा करण्याच्या ज्या सूचना दिलेल्या असतात, त्यामध्ये आम्ही अ, केजमध्ये जे आज प्रोग्राम राबवत आहोत, जसं आता आपले थळकरी सरांनी सांगितलेलं आहे की पंधरा दिवस आपला पंधरवाडा चालू आहे. एच I V AIDS विषयी जेवढं जास्त जनजागृती आपल्याला करता येईल त्या उद्देशाने आपण वेगवेगळ्या स्पर्धांचं, रॅलींचं आयोजन या ठिकाणी करत असतो. आजची रॅली म्हणजे खूप दमदार रॅली झाली असं मला वाटतंय, कारण केज शहरामध्ये बघितलं आपण सगळ्यात जास्त आपल्या घोषणा होत्या, कारण लोकांचं लक्ष यामुळे वेधून घेत होतो आपण आणि हाच उद्देश आहे. जसं सर आता बोलताना म्हटले की आपला जो जोश आहे त्या जोशमधूनच आपल्याला लोकांपर्यंत हा मेसेज द्यायचा की हा आजार आता घाबरण्यासारखा नाहीये, याच्यावरती उपचार घेऊन एच I व्हीचे जे लोक आहेत ते व्यवस्थित होऊ शकतात.
कॉलेज केज तसंच नरेंद्र मोदीजी परिचारिका प्रशिक्षण संस्था केज यांच्या वतीने आपण केज शहरामध्ये एड्सबद्दल जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी या रॅलीसाठी आपल्याला प्राध्यापक हनुमंत भोसले सर, तसंच समुपदेशक साकसमुद्र मॅडम, तसंच आपल्या कॉलेजचे प्राचार्य थळकरी सर या सर्वांच्या मदतीने तसंच पोलीस प्रशासनाच्या मदतीने या ठिकाणी आपण यशस्वीपणे रॅलीचं आयोजन संपन्न केलेलं आहे आणि यानंतर कार्यक्रम संपला. या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. राष्ट्रगीताने या ठिकाणी सांगता होणार आहे.
सन्मान आणि प्रेमाचा अधिकार आहे हे मी मान्य करतो. एच I V AIDS हा गुन्हा किंवा लाज नाही, तो एक वैद्यकीय आजार आहे आणि योग्य उपचारांनी नियंत्रणात ठेवता येतो. हे मी इतरांपर्यंत पोहोचवीन. भारत एच I V AIDS मुक्त, भेदभाव मुक्त आणि आरोग्यदायी समाज घडवण्यासाठी मी माझा पूर्ण हातभार लावेन. जय हिंद.